शस्त्र परवाने झालेच पाहिजे अरे होत कसे नाही झालेच पाहिजे पाहिजे गुन्हेगारांचे शस्त्र पाहिजे शस्त्र बरोबर अनेक पाहिजे शस्त्र परवाने अधिकार कारवाई पाहिजे शस्त्र पाहिजे शस्त्र पाहिजे शस्त्र पाहिजे

कायदा पूर्णपणे आहे जर आपण गेले चाळीस खून एकशे अडुसष्ट अत्याचाराच्या घटना त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर दंगली घडवणं गर्दी मारामारी असे सव्वा चारशेच्या आसपास गुन्हे दाखल आहेत पोलीस दरबारी आणि बीड जिल्ह्यामध्ये बाराशे एक्क्याऐंशी शस्त्र परवाना आहेत यात गंभीर बाब म्हणजे अडीचशे म्हणजे तत्कालीन तीन महिन्यापूर्वी तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं होतं की दोनशे पंचेचाळीस जणांवर गंभीर गुन्हे आहेत यांचे परवाना रद्द करण्यात यावा अशी शिफारस केली होती मात्र ते परवाने रद्द करण्यात आले नाहीत आणि आज आपण पाहतोय बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत भीतीचं वातावरण आहे मग ही दहशत म्हणून कर तसं जर पाहिलं तर शस्त्र परवाने हे स्वतःच्या संरक्षणासाठी घेतले जातात मात्र बीड जिल्ह्यामध्ये अधिकारी आणि पुढारी लोक संगनमतानं त्या ठिकाणी जर पाहिलं तर त्यांच्या कार्यकर्त्यांना संरक्षणासाठी नव्हे तर दहशत माजवण्यासाठी लोकांवर झरप बसवण्यासाठी शस्त्र परवाने दिले जातात ज्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत ते शस्त्र परवाने तात्काळ रद्द करण्यात यावे अशी आमची मागणी यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिकात्मक जे खेळणीचे जे पिस्तूल जे आहेत त्यातनं टिकल्यांचा आवाज काढून निषेध नोंदवला प्रशासनाचा